नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघा, पाणीच रोजचं प्रॉब्लेम झाला आहे. आम्ही तर वैतागलो नुसतं पाण्याला. पाणी नीट भरायला बी भेटत नाही, काय नाही. आत्ता पाणी झालं, राहिली देवपूजा राहिली ना मग माझी करायची. तर आता बघू, 4 वाजता देवपूजा करील. ते नंबर सांगते. बघू, भरते कपडे, भांडी सगळं झालं या. ओ भाभी, लगाओ ना, फिर उधर के लोग लगा लेंगे. बाजू बाजूलाच घर है. वो लगा लेंगे, फिर बैठो ऐसी फटाक से दो तीन टब. हाँ, लगाओ ना, फास्ट पानी है. दो तीन टब भर के ले लो ना. तर आज दिवस सकाळपासून बसलेली, कारण की लकी ड्रॉचं आलेलं, त्याचं चाललेलं त्यांचं. तर मी नाही घेतलं, काय करायचं आहे. चला, उरकूया आपली कामं. तर बघा, भात फ्राय केला आहे. ताजाच भात आहे, पण आम्हाला भात फ्राय लय आवडतो.
क्या है ना, चीकू को ले लिया ना तो अभी वो बात भी कर. क्या है ना, चीकू को ले लिया ना तो अभी वो बात भी कर.
जेवण झालं, आता मनी बनवायला बसली आहे. पूजा राहिली आहे सकाळी, नंतर करेल पूजा 4-5 वाजता. फ्रेश पण नाही झाली, काय बी नाही, अशीच बसली, कंटाळा आलेले. टिकली स्टिक लावली नाही, काय नाही. टिकले कुठे गेले? चला, उरकूया पहिले, माल द्यायचा आहे त्यांना. तर बघा, दीदी ना समोसा घेते खायला, चाय बनवते. तर बघा, पीठ वगैरे आणले बाहेरनं, पनीर बनवणार आहे. तर बाहेर जाऊन आली आता मी आणि मनी बनवत बसली आहे. तर काय एक राऊंड टाकून आली रोडवरून, बसली परत मनी बनवाय. गार लागतंय लय. तेवढं चार पैसे काय करायचं, आपल्याला देणार आहे का कोण पैसे? मग ते बनवायसाठी ह्याच्यासाठी चाललंय बघा. तर त्यात बी 10-10 रुपये रोजचं कमवायचं ते 2 दिवस. काय आलं? स्वेटर पप्पांचा घाल ना तू आणि जीव घालतीस माझा. तर चला, उरकूया मग. सर्वांनी चहा प्यायला समोसा घेतला ते आम्ही म्हणून आणलेलं बिस्किट एक पण दिलं नाही हावरीनं. समोसा घेतला आमचा, असंही जमन नाही, माझं नाही. तर या सर्वांनी चाय प्यायला. बघा, गोरा चाय पाहिजे होता पण काळा दिला या. दोन तीन पाण्याने तांदूळ धुवाळा. तर बघा, आता आमची तयारी चालू झाली जेवण बनवायची. चाय पाणी झालं आमचं सगळं आमचं. तर आता दीदी बघा, दीदीचं चालू झाडू बिडू मारायचं आहे. बाहेरची लाईट लावून घेतो, लय अंधार पडला बघा. नीट लाव बाळा बाहेर, टीव्हीची बी बाहेर लाव.
म्हणजे ती तारक मंत्र बोलत बसेल. आजच माल बनवून घेते पटापटा, म्हणजे उद्या काय आपलं देवाचं सामान विमान आणायचं, सामान विमान आणायला टाईम लागतो, परत घासून बिसून ठेवायला लागेल. त्यामुळं मग उद्या काय माल बनवणार नाही, आजच माल बनवणार. मी आज तर तोंडाला पावडरसुद्धा लावली नाही माहिती का सकाळपासून, नाही डोकं विचारलं. कधी कधी लय वैताग येतो नटायचा, पण मला तर लय कंटाळा आहे नटायचा.
मला लय कंटाळा आहे. दिवसभर ठेवा मला अशी चालताय बिना आंघोळीची बी राहिली.
गाल फुगल्या, ती जाडी झाली आहे ना.
तुझं आणि माझं काय हसलं नाही असं दोघींचं है ना, माझं बी आहे फक्त.
नाही, जास्तच फुगली वाटतं आता.
फुगली खाऊन खाऊन.
सबको ठुकराऊंगी, साथ तेरे आऊंगी. ओय, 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 ओय. उद्या मेहंदी लावायची आहे डोक्याला. कल लगाएंगे हा मेहंदी में. कोणचा कलर लावू कमेंटमध्ये असं सांगितलंच नाही कोणी मला. तू सांग मग, राहू दे, कमेंटमध्ये नाही सांगायचं कोणाला, नको सांगू.
Brown, black, red.
अगं त्यांनी माझी केस आहेत ना डोक्यावरती बी जातील निघून सगळं हे केलं तर.
पप्पाला बोल नारळ घेऊन यायला.
ही पाराय तारक मंत्र वाचायला बसली हं. तर मी चालली आता स्वयंपाक करायला आतमध्ये. वगैरे कापलाय, पनीरची भुर्जी बनवून घेते. अगं पनीर आणले, मटन मसाला नाही आणला बाळा. चला बघा इकडं मा पोरीनं लवकर झाडू बी मारत नाही ह्या घरातलं. आणि बघायची का कोणाला? बघा आता व्हिडिओ बनवते जरासं, सकाळपासून काही बनवला नव्हता तर फ्रेश झाली जरा. थोडीच पावडर लावली, चेहरा किती गोरा दिसतो, तरी पुसलाय चेहरा आहे सगळा मी. चला आपण व्हिडिओ मस्त मस्त टाकूया. आणि जेवायला बघा मटकी मिक्स बनवली आहे, पनीर भुर्जी आणि चपात्या.
तुम्ही
लवकर जेवण झोपा म्हणलं ना ऐकत नाही बघा.
मी तर ट्युशनला गेले.
तर या सर्वांनी जेवायला. का?
गाडी चावी कुठं बघ?
का पण इकायची काय?
आहे का नाही बरं?
आहे की. गिऱ्हाईक आलाय काय? हां, कुणी विचारलं असेल तर म्हणताय ना.
अगं चालू करायचं.
तर बघा जेवण वगैरे झालं. आता लय खूप थकली, दिवसभर माल बनवत बसलेली, त्यांनी पोट एवढं जाम झालं ना माझं, तर गॅस म्हणजे इथं आलेला पूर्ण छातीपाशी. काय भरलं झालं मला अचानकच. थोडा वेळ इथंच फिरली, पाठ दुखायला लागली दिवसभर बसून, म्हणून माल वगैरे घेत नाही बनवायला. तर चला जेवण झालं, सगळी झोपली. आता टीव्ही बनली केली, झोपले झाला. तर मी बी झोपते. गुड नाईट सगळ्यांना.